नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ता आपली जी काही टायपिंगचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासमोर काही प्रश्न आहेत आणि असं समजूया की त्या प्रश्नाला उत्तर म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. सगळ्यांचा सध्या एकच प्रश्न आहे की जूनमध्ये परीक्षा आहे, पण जूनमध्ये कधीपासून परीक्षा होणार आहे आणि त्याचं टाईम टेबल काय असणार आहे, इंग्लिशची परीक्षा कधी असणार आहे, 30 असू दे किंवा 40 असू दे, किंवा मराठीची परीक्षा कधी असणार आहे किंवा त्याचे हॉल तिकीट कधी येणार आहेत, असे सगळे प्रश्न जे आहेत ते सध्या तुमच्यासमोर आहेत आणि ह्या प्रश्नांना उत्तर म्हणूनच हा मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर एक लेटर दिसत असेल, तो जो लेटर जो आहे तो आपला GCC TBC बोर्डकडून आलेला एक लेटर आहे, ज्या लेटरमध्ये तुम्हाला दिसत असेल की आपली जी टायपिंगची जी काही एक्झाम आहे ती 18 तारखेपासून, 18 जून इथे तुम्हाला दिसत असेल, 18/6/2025 पासून ते 7/7/2025 या कालावधीमध्ये ती येणार आहे. ओके, मग तुम्हाला आता हे लेटर पाहून तुम्हाला क्लिअर झालं असेल की आपली जी परीक्षा आहे ती 18 जूनपासून चालू होणार आहे. ओके, अजून तुम्हाला मदत व्हावी म्हणून हा जो लेटर जो आहे तो मी आपल्या Telegram Channel वर अपलोड केलेला आहे, कारण कदाचित तुम्हाला स्क्रीनमध्ये तो व्यवस्थित दिसत नसेल, थोडासा ब्लर आहे तो. तर तुम्ही काय करा, तो लेटर जो आहे तो आपल्या Telegram Channel वरून डाउनलोड करून घ्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तो व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे तुमच्या मनामध्ये येणाऱ्या ज्या काही शंका आहेत त्या दूर होण्यास मदत होईल. त्याच पद्धतीने मी Telegram Channel वर काही टाइम टेबलसुद्धा अपलोड केलेला आहे. तर हा जो पहिला जो टाइम टेबल आहे तो GCC TBC जूनमध्ये जे काही एक्झाम होणार आहेत, इंग्लिश 30 WPM आणि 40 WPMचा आहे. तर हे बघा, तुम्हाला इथे दिसत असेल 18/6/2025 पहिल्यांदा चालू होतो आणि हे डे टाईम आहे, सकाळी 9 ते 10:30ची बॅच, मग त्याचा बॅचचा कोड वगैरे आहे. आता तुम्ही असं पुन्हा मला प्रश्न येऊ शकतो की मग मॅडम आमचा कोड कोणता, मग माझी कधी एक्झाम लागेल? तर वेट, अजून हॉल तिकीट आलेले नाही आहेत. ओके, जस्ट तुम्हाला ते एक क्लेरिफाय व्हावं म्हणून मी हा तुमच्यासाठी एक व्हिडिओ टाकत आहे. अजून हॉल तिकीट आलेले नाही आहेत, कदाचित येणाऱ्या ह्या 2-3 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत हॉल तिकीट पोहोचू शकतात. ते आजची तारीख किती आहे, 7 तारीख आहे, म्हणजे असं आपण समजूया की 10 किंवा 11-12 तारखेपर्यंत तुमच्यापर्यंत हॉल तिकीट येतील. आणि मी पुन्हा एकदा क्लिअर करते, जेव्हा हॉल तिकीट येतील मी पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर एक किंवा टेलिग्रामला एक लेटर जो काही त्यांच्याकडनं आम्हाला येतो तो लेटर तुमच्यासाठी मी अपलोड करून ठेवेल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल की हॉल तिकीट आलेले आहेत आणि हॉल तिकीट आल्यानंतर तुम्ही काय करू शकता, तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन तुम्ही ते कलेक्ट करू शकता. ओके, आत्ता सध्या तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला थोडीफार माहिती व्हावी म्हणून तो लेटर मी अपलोड केलेला आहे आणि प्लस जसं मी इंग्लिशचं हे टाईम टेबल तुमच्यासाठी अपलोड केलेलं आहे तसंच मराठीचं सुद्धा टाईम टेबल अपलोड केलेलं आहे. मराठीची एक्झाम कधीपासून चालू होते? 30/6. हे बघा, पहिली जी डेट आहे ना ती. आता पुन्हा असा प्रश्न विचारू नका की मग माझी कधी असणार आहे, तर पुन्हा एकच त्याच्यावर एकच उत्तर आहे, हॉल तिकीट आल्यानंतर कळेल. कारण ते कसं जेव्हा तुमची जनरेट होणार हॉल तिकीट तेव्हा मला समजणार की कोणाचं कधी टायमिंग आहे. ओके, हे मी कशासाठी बोलते, कारण माझी पण इन्स्टिट्यूटचे जे स्टुडंट आहेत ते सुद्धा मला हाच प्रश्न विचारतात आहे की त्यांनासुद्धा हे मी टायमिंगच्या अगोदर त्यांना टाईम टेबल मी दिलं होतं, मग पुन्हा तोच प्रश्न येतो, मग माझं कधी पेपर असणार आहे. तर फक्त तुमची तारीख, अजून कोणाचंही हॉल तिकीट समजलेलं नाही आहे, तर ते तुमच्या बाबतीतही ते लागू होतं. तुम्हाला तुमची तयारी होण्यासाठी, कारण जोपर्यंत आपल्याला टायमिंग समजत नाही किंवा आपल्याला डेट कळत नाही तोपर्यंत आपला म्हणजे मनुष्य प्राण्याचा हा एक नियम आहे की तोपर्यंत आपण सिरियस होत नाही आहे. ओके, तोपर्यंत जरी तुमच्या शिक्षकांनी जरी सांगितलं तरी सुद्धा आपण सिरियस होत नाही जोपर्यंत तुम्हाला हे समजत नाही आहे की आता परीक्षा आली आहे. आणि हो, आता खऱ्या अर्थाने परीक्षा आली आहे. 18 जूनपासून तुमची परीक्षा चालू होतीये. हॉल तिकीट जे आहेत ती 11 किंवा 12-13 तारखेपर्यंत तुमच्यापर्यंत हॉल तिकीट पोहोचतील. पण याचा अर्थ असा नाही आहे की आपण तोपर्यंत प्रॅक्टिस करणार नाही आहे. ओके, आता हे सगळं झालं, तुम्हाला समजलं असेल की आपली परीक्षा कधी आहे काय वगैरे. आता दुसरी एक गोष्ट आहे की जी तुम्ही आवर्जून करायची आहे. प्लीज आता तुम्हाला कळालंय म्हणून व्हिडिओ स्किप नका करू, तो पूर्ण पहा, कारण मी याच्यानंतर ज्या काही गोष्टी सांगणार आहे ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर Telegram Channel वर, आपल्या सॉफ्टेकच्या Telegram Channel वर मी एक मार्क्सचा टेबल तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे. ओके, त्या टेबलमध्ये तुम्हाला मार्क्स कसे मिळणार आहेत किंवा जो काही नवीन फॉर्मॅट आहे जो एप्रिल 2024 पासून लागू झालेला आहे. कारण पहिले कसं होतं, 50% पासिंग होतं टायपिंगच्या परीक्षेमध्ये, आता जे आहे ते 40% पासिंग आहे. मग ती जी पासिंग आहे तो पासिंगचा क्रायटेरिया कसा आहे, मी याच्याशी रिलेटेड आपल्या चॅनेलवर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी स्क्रीनशॉट यामध्ये त्या व्हिडिओचा मी टाकून देणार आहे, तुम्ही तो पहा. पहिल्यांदा तो तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे कोणता की परीक्षेला जाता जाता हे जे काही नियम असतात ते तुम्ही पाहून घ्या की आपल्याला लेटर किती मार्क्सला येतो, स्टेटमेंट किती मार्क्सला येतं, ऑब्जेक्टिव्ह किती मार्क्सला येतात ते आणि त्याच्यासाठी आपल्याला पासिंगचा क्रायटेरिया किती आहे, ही पूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. एकदा नाही, मी तो दोनदा अपलोड केलेला आहे. जर तुम्ही व्यवस्थित माझं चॅनेल जर पाहिलं जर असेल तर ओके, नसेल पाहिलं काही हरकत नाही आहे. मी Telegram Channel वर तो टेबल, तो चार्ट जो आहे तो अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आणि पुन्हा एकदा तो चार्ट जर नाही समजला तुम्हाला वाचून तर पुन्हा एकदा तुम्ही तो व्हिडिओ पहा. ओके, त्यानंतर आपल्या चॅनेलवर मी ऑब्जेक्टिव्ह रिलेटेड व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत. का तर तुम्ही क्लासेसमध्ये 1 तास किंवा 2 तास ठराविक प्रॅक्टिस करता, पण त्याच्यानंतर घरी तुम्हाला वाचण्यासाठी तुमच्याकडे ऑब्जेक्टिव्हचं कुठल्याही प्रकारे सोर्स नाही आहे. मग हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी काय केलेले, त्याच्याशी रिलेटेडसुद्धा, ऑब्जेक्टिव्ह रिलेटेडसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले टॉपिक वाईज, म्हणजे वर्डचे क्वेश्चन, एक्सेलचे क्वेश्चन, पॉवर पॉईंटचे क्वेश्चन्स, असे वेगवेगळे जे काही टॉपिक्स आहेत त्या प्रत्येक टॉपिकवर वेगवेगळे व्हिडिओज आहेत आणि प्लस त्याची जी PDF आहे ती सुद्धा मी Telegram Channel वर अपलोड केलेली आहे. व्हिडिओ जर पाहायचा नसेल तर मग तुम्ही काय करा, Telegram Channel जॉईन करून त्याच्यावरून त्या PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या की जेणेकरून तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसाठी मदत होईल. त्यानंतर तुम्ही स्टेटमेंट कसा लिहायचा, त्यानंतर तुम्ही लेटर कसा लिहायचा, याच्याशी रिलेटेडसुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनेलवर आहेत. म्हणजे जर तुम्ही आपल्या चॅनेलवर जर तुम्ही जॉईन जर करता ते तुम्हाला टायपिंग रिलेटेड कुठलीही गोष्ट तुमच्याकडनं सुटणार नाही एवढी माझी गॅरंटी आहे. ओके, फक्त तुम्ही ते व्यवस्थित पहा, कारण वेगवेगळे व्हिडिओज असतात ते आणि ते सिक्वेन्स वाईज टाकलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ते मागे पुढे आहे. ते फक्त तुम्हाला ते थोडंसं जरा मेहनत घ्यावी लागेल आणि शोधावं लागेल, पण तुम्हाला प्रत्येक रिलेटेड, भले मग 30चा लेटर कसा लिहायचा, मराठी असू दे किंवा इंग्लिश असू दे, नंतर 40चा स्टेटमेंट वगैरे किंवा लेटर वगैरे कसा लिहायचा. आता 40 जे आहे तर 40मध्ये तुम्हाला माहिती असेल की पर्सनल लेटर असतो आणि बिझनेस लेटर असतो, तर ते दोन्ही मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले. तुम्हाला फक्त मेहनत एवढीच घ्यायची आहे की चॅनलवर ते जे काही व्हिडिओज आहेत ते फक्त तुम्हाला एकदा सर्च करायचे, ते व्हिडिओ व्यवस्थित पहा, Telegram Channel जॉईन करा. Telegram Channel वर मी त्या लेटरचे जे काही सेटिंग्स, जे काही PDFs आहेत ते सुद्धा मी त्याच्यावर तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. तुम्हाला फक्त एवढीच मेहनत घ्यायची, Telegram Channel जॉईन करून ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आणि जर समजत नसेल तर मग त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. ओके, पुन्हा एकदा सांगेल जाता जाता की आणि हा दुसरा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड केला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठीचा स्पीड कसा वाढवायचा, बरेच जणांचे मला प्रश्न होते की मराठीचं स्पीड माझं वाढत नाहीये, तर मग मराठी टायपिंग करत असताना मराठीचं स्पीड कसा वाढवायचा याच्याशी रिलेटेड सुद्धा मी चॅनलवर आपल्या एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या, नक्कीच तुम्हाला मदत होईल. ओके, आणि पुन्हा जाता जाता मी सांगेल 18 जूनपासून तुमची परीक्षा चालू होते. अजून हॉल तिकीट आलेले नाही आहेत. तुम्ही फक्त तुमच्या तयारीला सुरुवात करा. हॉल तिकीट जसं मला त्याची लिंक प्रोव्हाइड झाली तर लिंक मला जशी प्रोव्हाइड होईल तसं मी लगेच आपल्या चॅनलवर ते टाकेल किंवा आपलं जे Telegram Channel आहे त्या Telegram Channel वर तो लेटरच टाकून देईल. कारण व्हिडिओ बनवताना ते थंबनेल्स वगैरे क्रिएट करताना त्याच्यामध्ये वेळ जातो, पण त्यापेक्षा Telegram Channel वर मी एका सेकंदात तो लेटर तुम्हाला फक्त मला फॉरवर्ड करायचे, तर तुम्ही तिथे जॉईन राहा, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल की हॉल तिकीट आलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या क्लासेसमध्ये जाऊन, इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन तुम्ही ते काय करू शकता, कलेक्ट करू शकता. ओके, बाकी तुम्हाला लागणारी प्रत्येक गोष्ट आपल्या चॅनलवर आहे, फक्त तुम्ही ते व्यवस्थित सगळे व्हिडिओज पहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला मदत होईल. आणि पुन्हा एकदा मी सांगेल की जर आपला चॅनल जर आवडत जर असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि टायपिंग रिलेटेड तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला नक्की ते कळवा, मी तुम्हाला नक्कीच त्याच्या बाबतीत जेवढी माझ्याकडनं मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.